हाय, नमस्कार, कसे आहात? काय वाटतंय तुम्हाला तांदूळ बघून? थोडंसं समजून घ्या, तब्येत बरी नाही माझी, पण आपल्याला बनवायचं आहे जेवण <laughs> तर करायचंच आहे आपल्याला. आता मी चिकन पुलाव बनवणार आहे. त्यासाठी मी तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तांदूळ आहे माझ्याकडे. तुमच्याकडे जर बासमती नसेल तर साधा वाडा कोलमने खूप छान होतं. तर 1 किलो चिकनला आपण 0.75 किलो तांदूळ घेतलेले आहे मी बरोबर. आता ह्याला अर्धा तासासाठी आपल्याला तसंच ठेवायचं आहे. इकडे पण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यालाही मी अर्धा तासासाठी असं झाकण ठेवून दे. आपला कुकर व्यवस्थित तापला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल ओतून घेऊया. व्यवस्थित तेल ओता. आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शहाजिरा. शहाजिरा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं जिरं वापरलं तरी चालेल. तमालपत्र 2 बारीक केलेले, दालचिनीचे तुकडे 2-3, लवंग 2-3 आणि आपल्या छोट्या वेलची 4-5. हे टाकून झालं का आपण 3 मोठे कांदे घेतलेले आहेत कापून, त्याला व्यवस्थित परतून घेऊया. कांद्याला व्यवस्थित परतून घेणार आहोत. तो फोडणीमध्ये शहाजिरं टाकलं त्यामुळे वास खूपच छान सुटलं आहे. तुमच्याकडे जर शहाजिरा नसेल तर साधं जिरं टाकलं तरी चालेल. तर याला व्यवस्थित आपण परतून घेऊया आधी. कांदा व्यवस्थित परतून झाला आपला, त्याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत. मोठे 2 चमचे मी आलं लसूणची पेस्ट टाकले. त्याला व्यवस्थित परतून घेऊया आपण आधी. आलं लसूण भरपूर अशी टाकली ना तर खूप छान वास येतो, त्यामुळे आलं लसूण व्यवस्थित टाका. त्यामध्ये थोडीशी आपण हळद टाकणार आहोत आणि मिरची पावडर 2 मोठे चमचे टाकले. यालाही व्यवस्थित आपण परतून घेऊया. आपलं कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे, मसाला पण आपले शिजून झालेला आहे. त्याच्यामध्ये 3 टोमॅटो कापून टाकलेत आपण, बारीक कापलेले आहेत म्हणजे पटकन शिजतील म्हणून. आणि टोमॅटो आणि आपले पटकन शिजायला पाहिजे म्हणून थोडंसं आपण आधी मीठ टाकून घेणार आहे. त्यालाही व्यवस्थित आपण परतून घेऊया. मीठ टाकल्याने टोमॅटो वगैरे पटकन शिजतं आपलं.
हळूहळू हळूहळू परतून घ्यायचं. थोडं वेळ आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. झाकण काढून घ्यायचं आपण, परत परतून घ्यायचं. त्याला व्यवस्थित परतवायची, खाली लागता कामा नये आणि आपला टॅमॅटोही व्यवस्थित शिजला पाहिजे. त्या टॅमॅटोची अशी पेस्ट टाईप व्हायला पाहिजे. टॅमॅटो शिजला व्यवस्थित की त्याचा आंबटपणा पण निघून जातो. त्याला परत 2 मिनटासाठी आपण गॅसवरती झाकण ठेवूया. तिकडे आपला कांदा शिजेपर्यंत हे जे तांदूळ आपण भिजत ठेवलेले आहेत ते एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याचं पाणी निथळून काढायचं, कारण बासमती असल्यामुळे त्याचा तुकडा होईल, पण जास्त आपल्याला हलवायचे नाही, त्याला अलगद काढून आपण घेऊया. मस्त आपले टोमॅटो वगैरे शिजलेले आहेत. त्याचा आंबटपणा शिजलं की समजायचं की आंबटपणा त्याचा कमी होतो टोमॅटो शिजलं की. त्याच्यामध्ये आपण 2 मोठे चमचे मी दही घेतले. दही घेतल्यावर गॅस बारीकच ठेवायचा आपण आणि दह्यालाही व्यवस्थित फेटून घ्यायचं. बारीक गॅसवरती आपण व्यवस्थित हे करून घेतलं तर त्याचं फुटायची भीती कमी असते. असं आपला व्यवस्थित दही फेटून होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं, फिरवत राहायचं त्याला. त्याला असं 2 मिनटं आपण परतून घ्यायचं. व्यवस्थित दही पण शिजून निघालेलं आहे. ते सुटलं आहे म्हणजे आपलं दही व्यवस्थित शिजून निघालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण टाकणार आहे कस्तुरी मेथी 1 टेबलस्पून, धनिया पावडर, आपल्या कोथिंबीर पण व्यवस्थित घाला आणि पुदिना जर तुमच्याकडे ताजा असेल तर ताजा घाला. मी सुकवलेला पुदिना घातले बारीक कापून. त्यालाही व्यवस्थित आपण परतून घेऊया. कोथिंबीर वगैरे फिरवतानाच आपण 2 चमचे आपण गरम मसाला टाकणार आहे. त्यालाही 2 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आपण.
2 मिनटं असं परतवून घेऊया आपण. आपला मसाला वगैरे व्यवस्थित सगळं शिजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आपण धुतलेलं स्वच्छ धुतलेलं चिकन टाकणार आहोत. आपल्याला कुकरला लावायचं, त्यामुळे ह्याला जास्त आता शिजवायची नाही. ह्याला फक्त 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर आपलं चिकनही व्यवस्थित परतवून झालं आहे. त्याच्यामध्ये आता आपण पाणी ओतून घेणार आहे. जेवढे आपले तांदूळ त्याच्यात दीडपट आपण तांदूळ तेवढं दीडपट आपण हे घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे. तर 3 ग्लास आपले म्हणजे पाऊण किलो होता आपला, ग्लासाप्रमाणे माझे 3 ग्लास झालेले. पाणी ओतून घेतलेला व्यवस्थित उकळ येऊन द्यायची आहे. उकळ येता येता आपण त्याच्यामध्ये चिरलेल्या 2-3 मिरच्या आहेत उभ्या कापलेल्या त्या टाकायच्या. त्याच्यामध्ये गरम मसाला परत 1 चमचा मी घेतले मोठा. त्याला एक उकळ व्यवस्थित येऊन द्यायचं. त्याबरोबर आपण पहिलं थोडं मीठ टाकलेलं आहे, आता पण आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. अलगद हाताने आपण याला हलवून घेऊया. आपल्या चिकनला व्यवस्थित उकळलेली आहे, तेलही मस्त सुटलं आहे त्याला. आता त्याच्यामध्ये जो आपण तांदूळ धुवून ठेवला आहे तो टाकायचा. पाणी उकळता असतानाच आपण चिकन तांदूळ टाकून घ्यायचा आहे, नाही तर मग आपला जो तांदूळ आहे तो तुटायची भीती असते. त्याला अलगद हाताने परत वरखाली हलवायचं, एकदम अलगद हाताने, नाही तर तांदूळ आपला आधी बासमती आहे त्यामुळे तुटायची आणखीन भीती असते. त्याला असं थोडंसं उकळ येऊन देऊया आपण. व्यवस्थित तांदूळ आपलं मुरलं येते, अलगद हातानेच आपण हलवायचं त्याला. आणि ह्याच्यावरती आपण पुदिनाची पानं वरून टाकलेली आहेत. 2 ते 3 चमचे आपण तूप सोडणार आहोत.
4 चमचे तूप टाकलं याच्यात. थोडंसं आटून द्यायचं पाणी बारीक गॅसवरतीच. परत एकदा हलवून घ्यायचं. पुदिनाची पाने जर तुमच्याकडे ताजी असेल तर ताजी टाका तुम्ही आवर्जून. आणि सुकलेली होती ती पण मी टाकली. वरती वरून पण टाकायची आणि खाली पण आपण शिजवताना टाकली ना तशी टाकायची. आता याला जवळजवळ आपण 70 ते 75% आपण आधी पाणी आटवून घ्यायचं आपलं थोडंसं. आता आपलं पाणी पण पूर्णपणे आटलं आहे, थोडंसं पाणी आहे ते राहून द्यायचं आपण आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आपल्याला. याला मिडियम गॅस ठेवायचा, जास्त मोठा नाही करायचा. 2 शिट्ट्या आपण काढून घेऊया. आपली गरमागरम पुलाव तयार आहे कुकरमध्ये. बघा करून, तुम्हाला हे नक्की आवडेल. त्याच्याबरोबर कोशिंबीर.